नमस्कार सगळ्यांना. तर कसा वाटला आजचा एपिसोड? फर्स्ट एपिसोडचा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगते काय झालं आहे नेमकी. बिग बॉसच्या घरामध्ये कोण स्ट्रॉंग कोण वीक, पहिल्याच भागामध्ये कोण म्हणजे स्ट्रॉंग वाटतंय कोण वीक वाटतंय, तर आपण पहिल्या दिवसापासूनच चर्चा करूया. पहिल्या एपिसोडमध्येच म्हणजे जसं ग्रँड एंट्री झाली त्यानंतर सर्व सदस्य घरामध्ये आले आणि सर्वात पहिले वर्षा उसगावकर जे आहेत यांना प्रश्न पडला टॉयलेटचा. तर त्यांना ते स्वच्छ वाटलं नाही मुलं मुलींचं, तर त्या बोलल्या की जे टॉयलेट आहे ते आपण वाटून घेऊया, लेफ्ट साईडचं मुलींना, राईट साईडचं मुलांना, तर असं करूया. तर ते जे धनंजय जे बोलले ते बोलले की हो राईट म्हणजे सगळे माणसं राईट म्हणजे जे पुरुष असतात ते राईटच असतात, तर ते कॉमेडी करतातच. धनंजय जे आहेत त्यांना डी पी दादा म्हणूनही ओळखलं जातं. तर त्याचबरोबर त्या दिवशी ते झालं. त्यानंतर मग बेडवरनं चर्चा सुरू झाली. तर जे वैभव आहे आणि जान्हवी किल्लेकर आहे त्यांनी बेड चूज केलेला होता करन्सीच्या ऐवजी. तर वर्षा उसगावकर यांचं म्हणणं आलं की मुलांनी आणि मुलींनी वेगवेगळं झोपावं म्हणजे कम्फर्टेबल वाटेल असं त्यांचं म्हणणं आलं. तर जो वैभव आहे त्याला उठवायची इच्छा तर जान्हवीची नव्हतीच आणि निकीची पण नव्हती. दोघीजणी बोलायला लागल्या की यांचं काय चाललंय, वर्षा उसगावकर यांचं काय चाललंय की बुवा मुलांनी आणि मुलींनी वेगळं झोपायचं, असं चर्चा सुरू झाली. आणि खरं तर मग त्यांना उठवलंही. ते ते सगळं झाल्याच्या नंतर मग जी आपली अंकिता आहे कोकण गर्ल ती बाहेर आली आणि म्हणजे त्याच दिवशी ज्या दिवशी ग्रँड प्रीमियर झालं त्या दिवशी तर इराणीसोबत सगळे इंग्लिशमधनं बोलत होते, काही हिंदीमधनं बोलत होते. तर तिचं म्हणणं आलं एक मराठी जागा हिनी खाल्ली आहे, तर इथे मराठीच जागा पाहिजे होती, हिला कशाला बोलावलं, हिच्या हिला मराठी शिकवायची की हिच्याशी इंग्लिश आणि हिंदीतनं बोलायचं, असं तिचं म्हणणं झालं. तर त्याच्यानंतर जी इराणी गर्ल आहे ती जे पुरुषोत्तम आहे कीर्तनकार आहेत त्यांच्याशी बोलायला लागली. तर ते बोलले की मला भाऊच बोलतू. तर ते एक झालं. त्यानंतर जे आहे सूरज, सूरज जो आहे त्याच्याशी इराणी गर्ल बोलली त्याच दिवशीची रात्रीची. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळची गोष्ट, सकाळी उठल्या उठल्या यांचं सगळं पाणी गेलेलं होतं घरामधलं. तर त्याचबरोबर जो सूरज आहे तो गेला सकाळ सकाळ टॉयलेटच्या एरियामध्ये, तर त्याला दरवाजाच उघडत नव्हता. तो जो आहे तो पूर्ण काचेसारखंच वाटत होतं, तर त्याला उघडता येतच नव्हता. तो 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 वर्षा उसगावकर यांना बोलावून आणलं, तर त्यांना त्यांनी उघडून दिला, तर त्याला ते जरा बरं वाटलं. त्यानंतर सकाळ सकाळची गोष्ट करायची झाली तर धनंजय आहे त्यांच्याशी निक्की बोलायला लागली, तुम्ही कसं काय इथे, आणि ते ते पण खूप भारी बोलल्या, तू बिग बॉस फोर्टीनमध्ये होती ना, तर फोर्टीनमधनं म्हणजे फोर्टीनच्या सीझनमध्ये होती, तर तू हिंदीतनं मराठीत आली का? त्यांनी टॉन्टच मारला तिला एक थोडासा. तर असं त्यांचं बोलणं झालं आणि ती बोलली की तुम्ही इथं कसं काय, तर तो बो ते बोलले की जे जे डी पी दादा आहेत ते बोलले की हो मी कॉमेडी करतो, मला माझे जास्त करून बायकांचेच कॉमेडी, आणि खरंच त्यांचे जे असतात ते व्हिडिओ कॉमेडीच असतात, खूप छान असतात. तर ते बोलणं झालं. त्यानंतर वर्षा उसगावकर यांना पाणी नव्हतं तर त्या बोलत होत्या की माझ्याकडे तर पावर आहे, मला बसायला लावलंय, मला काहीच करायला लावलं नाही, असं ती एक चर्चा झाली. त्यानंतर सांगायचं झालं तर जे सूरज जो सूरज आहे तो गेला पाणी घ्यायला, तर बिग बॉसला खूप छान म्हणत होता, एक ग्लास पाणी घेतलंय बरं का मी, आणि असं हात जोडत होता. तर खूपच असा साधा भोळा वाटतो. तर त्याचबरोबर सांगायचं झालं तर एपिसोडमध्ये स्ट्रॉंग तर सध्या असे जे उठून दिसतात ते तर निक्की वाटली, वर्षा उसगावकर वाटल्या, पुन्हा जे धनंजय आहे ते पण जरा वाटले. तर त्यानंतर सक सकाळ सकाळ्यांना जो ब्रेकफास्ट आला तो ब्रेकफास्टही खूप सारा होता, पण त्यात पण लिहिलेलं होतं, दोन माणसं आले आणि ते बोलले की do not touch, याला हात नाही लावायचा. तर अशा प्रकारे बिग बॉस मराठीचा जो पहिला एपिसोड आहे तो असा जरा चांगला वाटला आहे. बघू आता तुमच्या दृष्टीने कोण स्ट्रॉंग आणि कोण वीक वाटतंय कमेंटमध्ये सांगा, आणि अशीच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.